शिरोळमधील खाजगी जमिनीवर पडलेलं आरक्षण रद्द होत नाही तोपर्यंत विकास आराखडा विरोधातील लढाई थांबणार नाही, असा इशारा पृथ्वीराजसिंह यादव यांनी पत्रकार परिषदेत दिलाय. राजकीय आणि आर्थिक स्वार्थासाठी विरोधक टीका करत असल्याचाही दावा यादव यांनी केला. शिरोळमध्ये ते बोलत होते. शिरोळ नगर परिषदेच्या वतीनं विकास आराखड्यामध्ये काही शेतकऱ्यांच्या जमिनी आरक्षित करण्यात आल्यात. या विरोधात पृथ्वीराजसिंह यादव यांनी पत्रकार परिषद घेऊन भूमिका मांडली. आंदोलन अंकुशचे धनाजी चुडमुंगे यांनी केलेल्या आरोपांचं त्यांनी खंडन केलंय. ही टीका राजकीय आणि आर्थिक स्वार्थासाठी होत असल्याचा दावा यादव यांनी केलाय. शिरोळ नगर परिषदेच्या विकास आराखड्यामध्ये नागरिक शेतकऱ्यांच्या जमिनी जाणार आहेत, त्यामुळे खाजगी जमिनीवर पडलेलं आरक्षण जोपर्यंत रद्द होत नाही तोपर्यंत लढाई थांबणार नाही, असंही पृथ्वीराजसिंह यादव यांनी सांगितलं. यावेळी विकास आराखड्याला आपला विरोध कायम राहील असंही यादव म्हणाले. यावेळी माजी नगरसेवक पंडित काळे, इम्रान अत्तार, गजानन संगपाळ, धनाजीराव पाटील, विजय अर्गे, राहुल यादव, विराज सिंह यादव, विनोद मुळीक उपस्थित होते.